मी मराठा बोलतोय, मी मराठा बोलतोय. इतिहास त्याची पानं आज पुन्हा एकदा पलटतोय. इतिहास त्याची पानं आज पुन्हा एकदा पलटतोय. निळ्याभोर आकाशात पुन्हा भगवाच फडकतोय. सह्याद्रीचा सिंह आज पुन्हा एकदा गरजतोय. स्वराज्याचा शिलेदार मी मराठा बोलतोय. स्वराज्याचा शिलेदार मी मराठा बोलतोय. बा माझा मजुरीत घाम गाळीत मरून गेला. बा माझा मजुरीत घाम गाळीत मरून गेला. फाटका धडपान माय माझी जीवनाचा विनोद झाला. फाटका धडपान माय माझी जीवनाचा विनोद झाला. तुमच्या याच विनोदाचा आज हिशेब मी घेतोय. स्वराज्याचा शिलेदार मी मराठा बोलतोय. स्वराज्याचा शिलेदार मी मराठा बोलतोय. आरक्षणाची भीक मी कधीच मागत नाही आणि गरिबीची लाज मी कधीच बाळगत नाही. समानतेचा न्याय तुमचा मी समानतेने मागतोय. स्वराज्याचा शिलेदार मी मराठा बोलतोय. स्वराज्याचा शिलेदार मी मराठा बोलतोय. मी शांत जरी असलो तरी शंड समजू नका. मी शांत जरी असलो तरी शंड समजू नका. चढला असेल समशेरीस गंज समजू नका. शिवरायांचा आशीष घेऊन मी पुन्हा एकदा उठतोय. स्वराज्याचा शिलेदार मी मराठा बोलतोय. स्वराज्याचा शिलेदार मी मराठा बोलतोय. कवी अविनाश चव्हाण, फलटण.